शिंदे आणि राकेश सिंह आपण ताबडतोब कपडे काढून आत मैदानच्या शेजारी यायचं आहे. आपली पण कुस्ती लागणार आहे आता लगेच.
मैदानच्या उत्तर बाजूला ज्या ठिकाणी माईक सुरू आहे त्या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ सुरू आहे. सर्व गटातील पहिला, दुसरा, तिसरा, चौथा क्रमांक इथं हजर राहायचं आहे. 25, 30, 35 आणि 38.
किती गर्दी झाली आहे. आषाढी कार्तिकीला वारकऱ्याचा कुंभमेळा पंढरपूरला भरतो आणि महाशिदाच्या यात्रेला सालाबाद प्रमाणे याही वर्षी रेकॉर्ड ब्रेक गर्दी झालेली आहे. जरा थोडा अंधार केला आणि प्रत्येकाच्या खिशातले मोबाईल काढून जर टॉर्च लावले तर याचा इतिहास होईल, अख्ख्या देशात चर्चा होईल. स्पीकर ऑपरेटर एका मोबाईल काढा आणि टॉर्च सर्वांनी लावा,
आणि मच्छी गोता पायसा
सर्वांनी टॉर्च लावा. एकदा बघाच गर्दी, सर्वांनी काढा मोबाईल. ओ सर्वांनी टॉर्च लावा, लावा टॉर्च, लावा टॉर्च. अजून काढा खिशात मोबाईल, प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे. गर्दी पाहू द्या भारत देशाला चंदूरच्या मैदानची. काढा mobile,
drone camera, drone camera लावायचा आहे. ड्रोन कॅमेरा,
दोन कॅमेरा लावा, अख्ख्या देशाला पाहू द्या चंदूरचे ऐतिहासिक पर्व. काढा मोबाईल,
ड्रोन कॅमेरा चालू असू द्या. ड्रोन.
बोलो बजरंगबली की. काढा टॉर्च, काढा टॉर्च. ऐतिहासिक मैदान चंदूरचा. ओके.
प्रशांत शिंदे, राकेश सिंह आपण यायचं आहे मैदानच्या शेजारी.
बाळू बोडके कुस्ती गुणावर नाही, कुस्ती चितपटीची आहे.
ए शेंगदाणवाल्या
पुढील कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचं आहे चंदूरचे माजी सरपंच मारुती पुजारी, माजी डेप्युटी सरपंच भाऊसो रेंदाळे आणि ग्रामपंचायत सदस्य बाबासो मंसोळे.
खाली बसा, खाली बसा इथले. हो हो हो, निकाल. बाळू बोडके निकाल, डावावरती कुस्तीचा निकाल.
बाबा बोडके विजयी.
पत्रकारांनी लिहून घ्यायचं आहे, निकालावर निकाल आहे.
ओंकार भातमारे, ओंकार म्हात्रे
हलगीवाले थांबता का? हलगीवाले उगाचच वाजायचं का?
बाळू बोडके यांच्यासाठी पुरुषोत्तम सुतार, अरुण पाटील दत्तवाडे आणि मधुकर मंगसुळे यांच्याकडून 201 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. माईक शेजारी येऊन घेऊन जायचं आहे. बाळू बोडके इकडं
बसा म्हणा खाली.
सर
तुमच्या डाव्या हाताला.
हॅलो, मारुती पुजारी माजी सरपंच आणि माजी डेप्युटी सरपंच भाऊसो रेंदाळे आणि
पाहुणे दे, पाहुणे दे.
पुरुषोत्तम सुतार, अरुण दत्तवाडे आणि मधुकर मंगसुळे.
ग्रामपंचायत सदस्य बाबासो मंगसुळे आणि सुरेश अण्णा पाटील यांनी मैदानात यायचं आहे.
बनसू मुल्ला पंच म्हणून यायचं आहे आत. बनसू मुल्ला, इंगळीचे पहलवान बनसू मुल्ला.
ओंकार भातमारे हात वर करा, त्याच्या विरुद्ध लढतोय.
ओंकार भातमारे,
संदीप कांबळे साहेब, अर्जुन कोळेकरचं बक्षीस आहे.
काळ्या लांगेचा उंचा पुरा पैलवान ओंकार भातमारे,
संदीप कांबळे साहेब, हे तळंदग्याचा अर्जुन कोळेकरचं बक्षीस द्यायचं आहे.
इंगळीचं पोरगा आहे.
सुनील करवते,
एक मिनिट. हो हो, चारही पैलवान बोला एकदम एका ठिकाणी.
सुनील आहे का त्यामध्ये?
कुठलं
कमी
या कुस्तीची नावे सांगा. सुनील करवते आहे का त्यात? नाही.
25 किलो गटाचे चारही पैलवान पहिल्यांदा इथं या, इथं पहिला या 25 किलोचे चारही.
पुजारी पैलवान कुस्ती चेंज केली का?
या कुस्तीमध्ये जो विजयी होईल त्याला सुरेश पाटील 500 रुपयाचे इनाम आहे.
तर माझ्यापाशी माईक पशी आहे, इथून तुम्हाला आतमध्ये सोडतोय.
25 किलो वजन गटातील चारही पैलवान विजेते चारही पैलवान माईकशी यायचं आहे.
पण
ओंकार भातमारे हात वरती.
उसामा पंजाब सुनील करवते न आल्यामुळं उसामा पंजाबची कुस्ती ओंकार भातमाऱ्याबरोबर जोडलेली
अजित कामाना
बर,
आहे.
बरोबर.
पंजाब पैलवान हात उपर करे
आणि गणेश साळुंके. अजित कामाना
आणि अशी कुस्ती लागते. इंगळीचं पोरगा उंचा पुरा काळ्या लांगेचा.
25 किलोचे इथं पहिलवान उभे आहेत विजेते. 1 2 3 4. गदा घ्या पहिला गैदा. अजित कामाना आलेला आहे.
कालीचरण सोलंकर महाटाचा एक दमदार पैलवान आकारण्यात आला,
राजू मागले तिथं, राजू एक मिनिट एक मिनिट, तिथं गदेवरनी नंबर टाकला बघा, 25 किलोची गदा द्या तिथं 25 किलो.
अजित
ज्याच्या दमाखसाचा अंदाज अख्ख्या महाटाला आला नाही असा कालीचरण जरा हात वर करा.
गणेश साळुंके,
हा कालीचरण सोलंकर
ए 4 नंबरचा पैलवान कुठं? 4 नंबरचा. ए 4 नंबरचा पैलवान कोण आहे इथं?
जे कुस्ती क्षेत्रातील दर्दी त्यांना माहिती आहे त्याची ताकद, त्याचा जलवा.
25 किलो वजनी गट 4 नंबरचा पैलवान आत यायचा आहे. 25 किलो वजनी गट.
गणेश साळुंके 25 किलो. गणेश साळुंके.
रिझा इराण चलिए अंदर, Riza Iran come here, Riza Iran आत या.
Riza केशव पवार, रिझाला लावून दे. केशव,
पुजारी पैलवान रिझा इराणला मराठी येत नाही, हिंदी येत नाही, इंग्लिश येत नाही. आता कोणत्या भाषेत इराणी भाषा मला येत नाही.
Riza you dangal come fast.
वा वा,
हा हा
हे अनेक भारत फिरलेल्याचं काम आहे तुमचं सचिन.
हा
सगळा भारत फिरलाय सचिन.
सचिन 25 किलोची गदा कोणी असं द्यायचे बघा.
करा
त्याच्यावर बेल्ट आहे बघा, बेल्ट घ्या की 25 किलोचा.
तानाजी
इराणचा पैलवान रिझा इराण, ज्या देशातून भारताला पेट्रोल येतंय, डिझेल येतंय,
ए एक मिनिट
हो.
गणेश साळुंके वरचा बघा लवकर. येतं गणेश.
कडेला बसलेले जपून बसा साहेब. आता मोठ्या वजनाची सर्व
25 किलोचे बक्षीस,
बबिता या गदा द्या.
पैलवान पोर आहेत.
25 किलोचे पहिले गदा संग्राम करडे.
एक मिनिट एक मिनिट, प्रत्येकाने एक एक मेडल द्या. एक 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 मिनिट, चारही घ्या, 4 मेडल घ्या. एक मिनिट.
एकेरी पटाला लागलेला आहे हरियाणाचा पैलवान ओंकार भातमारे, उंचीला जास्त असणारा.
दादा दादा महेश दादा, महेश दादा, ए जावा तिथं, ए चारी घेऊन जा, जा ते पाकिट घेऊन जावा तिथं चार.
नाव पुकार.
हा पाकिट घेता ना चारी. चला रिजा, रिजा कम.
हो,
हो,
ओंकार भातमारे विजयी.
सुंदर छडी टांग.
प्रशांत शिंदे, राकेश.
ओंकार भातमारे विजय झालेला. टाळ्या करा सर्वांनी.
इंगळीचं बोरगा, इंगळीचं.
25 किलोचं बक्षीस समारंभ व्यासपीठावरती सुरू आहे. 30 किलोचे इथं या लवकर माईकशी संपर्क साधा.
Riza Iran come here. Riza welcome.
30 kilo विजेते
चलो देवा थापा अंदर चलो.
हॅलो, एक मिनिट, रिजाची कुस्ती होऊन दे. रिजाची कुस्ती झाल्यावर प्रशांत शिंदेची होऊन दे. मग
Prashant Shinde welcome.
Rakesh Kumar
Rakesh Kumar welcome. अभी जो सभी पहलवान परदेश के पहलवान, परकीय कंट्री के पहलवान यहाँ आने वाले हैं.
Punjab, राकेश कुमार,
केशव पवार, केशव पवार, केशव पवार कुस्तीला पंच म्हणून राहुल घाट हुपरी
प्रशांत शिंदे.
30 किलो वजनी गटातले विजयी पैलवान माईकशी संपर्क साधायचा आहे.
आपण यायचं आहे. राहुल घाट हुपरी
30 किलो वजनी गटातील विजयी पैलवान चारही.
कुस्ती पंच म्हणून राहुल घाट हुपरी यायचं आहे. राहुल घाट.
युवराज कामाना
असं मैदान खुलं पडून एवढा वेळ चालणार नाही, रात्रभर मैदान चालेल असं.
प्रशांत या लवकर लवकर या जरा लवकर फा.
संपूर्ण यात्रा आणि कुस्ती मैदानचं CCTV coverage देणारे राजू पाटील बसाड आणि
अवधूत वाघ,
राकेश, राकेश आज तो अंदर आ जा.
विजय रेंदाळे यांचा सत्कार अण्णांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
अवधूत वाघ, राजवीर जाधव तळसंदे,
अतिशय सुंदर सुंदर देखना पैलवान राकेश सिंह पंजाबचा पैलवान आहे.
राजवीर जाधव तळसंदे ये बा लवकर.
तब्येत बघितलं पैसे फिटायला पाहिजे अशी तब्येत आहे पैलवानाची.
30 किलो वजनी गटातील पैलवान विजेते पैलवान.
यश माडेकर,
याला बाहेर राकेश कुमार
यश माडेकर,
ए राकेश कुमार
पंजाब का है पहलवान.
अहो सोन्याचं पाणी पितंय का काय हो?
यश माडेकर लवकर या.
प्रशांत शिंदे, प्रशांत शिंदे चला लवकर आपण.
लाल भडक गाजरासारखा आहे.
प्रशांत शिंदे,
ए रिजा, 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 रिजा बोलू की चल लवकर रिजा.
राकेश कुमार
प्रशांत शिंदे भोसले शाळा सांगली.
तर खाली पडलेला आहे, लवकरात लवकर.
शहाजी पारगावकरचा पट्टा, चला लवकर.
ए हुपरीकर
या दोन कुस्त्या झाल्यानंतर देवा थापाची कुस्ती लागेल.
प्रशांत शिंदे कालचं मैदान गाजवलेला, काल सांगलीला मैदान फार मोठं झालं, प्रशांत शिंदे तिथं गाजला.
35 किलो, 35 किलो या इथं. यश माडेकर.
प्रशांत शिंदे आपला जोडीदार तर ठोकतोय, आपण काय करायला लागलाय?
राजवीर, राजवीर जाधव कोण आहे?
काय तब्येत आहे राकेश कुमारची. शोल्डर बघा, मांड्या बघा, कमरेला काय कोतळा आहे का बघा, काय तब्येत बनवली आहे. यासाठी कष्ट करावं लागतंय, कष्ट प्रॅक्टिस आहे. त्या तब्येतीसाठी फार यातना सहन करावं लागते, त्यावेळेला अशी तब्येत होत असते.
अरे केशव, रिजा, ए प्रशांतला बोलव ना, बोलो बोलो लवकर बोलो
30 किलो राजवीर जाधव.
प्रशांत शिंदे पहिला पुकार.
राजवीर कुठे आहे रे?
जरा. हे मागे दिसणार झाले जरा, प्लीज बसा की, आपलंच मैदान आहे, बसा जरा.
शिंदे ये.
बसून दिसतात कुस्ती, एवढ्या जवळ उभं राहायचं काय काम आहे?
राजवीर
बसा खाली, बसा बसा खाली.
हॅलो, स्टेज समोरील जे पैलवान आहेत जरा खाली बसून घ्यायचे आहेत.
30,
ए एक मिनिट
बरोबर आहे, बरोबर आहे. 30, 1 2
सुधाकर,
दादा,
3
सुनील बोडके जरा बसून घ्या, बसून घ्या खाली, जरा बसून घ्या की प्लीज.
एक एक कुस्तीला एवढा वेळ चालला तर रात्रभर मैदान चालेल अजून.
ए
कॅमेरामॅन, फोटोग्राफर जरा खाली बसून घ्या.
एक मिनिट, एक
ज्यावेळेला तुम्हाला शूट करायचं असते तेव्हा उभं राहा.
प्रशांत शिंदे काय झालंय? भोसले व्यायामशाळा सांगली.
30 किलोचे, ए 30 किलोची गदान ट्रॉफी आणा. तिथं तिथं जा, स्टेजवर जाऊ, स्टेजवर.
रिजा ईरान क्यों नहीं आ रहा अंदर?
ए जाओ जाओ जाओ, स्टेजवर जाऊ तुम्ही. ए चला स्टेजवर.
ए मेडल घ्या रे, मेडल घ्या,
सचिन, सचिन
हा
मेडल घ्या.
जरा
2 मिनिटं, हे बारकी लहान वजन इथंच करू.
कुस्ती तिथंच द्या, तिथंच द्या गदा, तिथंच द्या गदा.
ए ठीक आहे, या आते. चला लवकर पैलवान.
रणांगणे से पहले दंगल नहीं छोड़ने का पहलवान, चलिए अंदर.
ए तांदा तांदा द्या इथंच. चला
सभापती साहेब महेशदादा यांनी
30 किलोचे बक्षीस इथं देत आहेत.
जे तालुकास्तरीय स्पर्धा झालेले त्यांचे बक्षीस वितरण करायचे.
30 किलो 1 नंबर 4
एक मिनिट, महिलांचं चषक आहे ते महिलांचं तिथं ठेवा ते, आणि तुम्ही तिथं हो ते कुस्ती बारकी चषक आहेत बघा, ते ते द्या, ते महिलांचं कुणाला देऊ नका, ठेवा ते.
30 किलो दिले की
ते कालीचरण पोरग किती उशीर झालं.
रिजा, केशव पवार रिजाला पाठव.
रिजा आलाय तर का इथं?
झालाय. प्रशांत शिंदे या लवकर.
प्रशांत एवढा उशीर लागतोय का तुला?
ए खाली बसा, खाली बसा, बसा खाली.
संदीप मोठे,
ए ए ए
रिजा आला, रिजा आला.
आयोजक फास्ट.
ओ ही बक्षीस देऊन रिकाम हो, ही बक्षीस देऊन रिकाम हो.
जरा वाट पैलवानला वाट तरी सोडा की जरा.
30 किलोचे बक्षीस येतं द्या. पहिला नंबर
आ गया रिजा, आ गया.
1 2 3 4 फोटो काढून घ्या तिथं.
वाह,
आंतरराष्ट्रीय पैलवान आहे रिझा इराण.
25 किलोचे पैलवान जे जे बक्षीस घेऊन गेले ते जरा स्टेजकडे वापस या इकडं.
काही बोला त्याला काय कळत नाही.
कालीचरण आलेला आहे.
25 किलोचे पैलवान 1 2 3 4, 1 2 3 4 25 किलोचे पैलवान.
35 किलो,
अंगावर खडून.
गदा द्या की गदा.
35 किलो.
एक मिनिट, ए गदा आणा की 30 किलोची.
ए
ए संग्राम, बाकीचे कुठे आहेत?
रिजा,
25 किलोचे पैलवान स्टेजकडे या, स्टेजकडे.
रिजा,
30 किलोची गदा आणा, 30 किलोची गदा.
रिजा, हा कळा लागले रिजा म्हणले कळतंय. हा अंगावर खडून काढलं तर मांस नाही.
हा ते द्या, ती ट्रॉफी द्या एक एक.
कुस्तीचा वास आहे.
25 किलोचे पैलवान
हा रिझा, ए रिझाने ही कुस्ती लावून घ्यायची.
इंगळीला होता हा रिजा.
मान्यवर द्या, मान्यवर द्या.
तुमचं बक्षीस वेगळं आहे, स्टेजकडे या.
अरे बापरे.
रिझाने का ह्याच्याबद्दल जरा माहिती सांगा. कालीचरण
कालीचरण सोलंकर त्याच्या गटातला महाराष्ट्र चॅम्पियन आहे.
हा
कोल्हापूर महापौर केसरी आहे. चालू वर्षीचा पाठीमागील 2023 चा टाळ्या करा. सोलापूर जिल्ह्यात टेंभुर्णी टाकळीचा पैलवान आहे.
सभापती महेश पाटील दादा यांनी कुस्ती लावायची आहे.
स्वर्गीय झुंजार सोलंकरांचा चिरंजीव. दोन्ही भाऊ एकाच वेळा महाराष्ट्र चॅम्पियन झाले.
हा रिझा इराण वर्ल्ड चॅम्पियन आहे.
वर्ल्ड चॅम्पियनशिपला त्याला सुवर्ण पदक आहे.
संजय पाटील जिताई आणि उमेश पाटील साहेब यांनी कुस्ती
त्याच्या वजनी गटात चॅम्पियन आहे तो.
हा
लावायची आहे. संजय पाटील, आमचे मार्गदर्शक संजय पाटील आणि उमेश पाटील साहेब
महेश कुस्ती लावून घ्या महेश या. हा सुधाकर कदम या.
आणि हा प्रशांत शिंदे आलेला.
यांनी कुस्ती लावायची आहे. मैदानात जायचं आहे दोघांनी. यांच्या शुभ हस्ते
रिझा चल.
कुस्ती लावण्यात येणार आहे. संजय पाटील आणि उमेश
हॅलो
चला लवकर, पाहुणे असतील तर चला लवकर.
पाटील साहेब,
महेश सभापती महेश पाटील यांच्या हस्ते.
सर, सर एक मिनिट, सर एक मिनिट. मीडियावाले, मीडिया स्क्रीनवरती दिसत नाही, स्क्रीनचा काही प्रॉब्लेम जरा चेक
संजू पाटील संजू पाटील.
संजय पाटील आणि उमेश पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लावण्यात येणार आहे.
करा. स्क्रीनवरती दिसत नाही आहे, चेक करा. मीडिया स्क्रीनवरती बाहेर दिसत नाही आहे, चेक करा. ओके, चालू झालेला आहे, चालू झालेला आहे. Thank you.
हजारो लोक जागा सोडलेले नाहीत अजून, हे लक्षात घ्यायचं. पाहुण्यांनी सुद्धा.
हा राहुल घाट साहेब यांचा मुलगा आज ओपन मध्ये पहिला नंबर बसला आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
भारत विरुद्ध इराण अशा कुस्तीची सलामी आखाड्यामध्ये दिली जाते. हे चंदूर ग्रामस्थांचं कौतुक आहे, महासिद्ध देवस्थान यात्रा कमिटीचं कौतुक आहे, ग्रामपंचायतीचं कौतुक आहे. चंदूर गे माय भो तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. जगातले पैलवान येतात, जगातले.
महासिद्ध हे अलकिरी अमुक सिद्ध विजापूर जवळ तिथले मंगराय सिद्ध तिथले माझ्या गावचे असे तिघे भाऊ.
कुस्ती लागली भारत विरुद्ध इराण. महामुकाबला चंदूरला हातकणंगले तालुका कोल्हापूर जिल्हा कुस्ती पंढरी.
राजदादा 35 किलोची गदा द्या, 35 किलोची.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
व्यासपीठासमोर असणाऱ्या सर्व कुस्ती शौकीनांना विनंती आहे, आपण खाली बसायचं आहे.
35 किलोची गदावर ट्रॉफी द्यायच्या 4.
लवकरात लवकर खाली बसायचं आहे. व्यासपीठावर कुस्ती
भारताच्या मातीत
जरा बघूया कुस्ती,
दिसत नाही मान्यवरांना.
किती ताकद आहे
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या सगळे कुस्ती शौकीनांना विनंती आहे, खाली बसा,
कुस्ती दिसल, कुस्ती दिसल असं.
हे दाखवायला लागलाय कालीचरण सोलंकर.
35 किलोची गदावर 4 ट्रॉफ्या द्यायच्या, 4 ट्रॉफ्या.
एवढी कुस्ती होऊ द्या, भारत इराण कुस्ती होऊ द्या, मग द्या. थांबा जरा थोडा. अतिशय चांगली कुस्ती, 1000 रुपये तिकीट लावून बघायला मिळणार नाही. खेमी धरली आहे.
हो, खेमेची पकड झालेली आहे
इराणचं वर्ल्ड चॅम्पियनशिपला नेतृत्व करणार रिझा. कुस्ती पहा, जगातला लोकप्रिय खेळ कुस्ती.
आणि त्यात इराण पहिला नंबर आहे.
हा
मॅटवरल्या कुस्तीला इराण पहिला नंबर आहे.
खाली बसा, खाली बसा सगळे पुढे जर का खाली बसा.
त्याच्या वजन गटामध्ये तो अव्वल आहे पैलवान.
सर्व कुस्ती प्रेमींना विनंती आहे, खाली बसा.
रिझा, ए खाली बसा, इकडे जाऊन बसा की इथं.
जय पाटील, गुंडा पाटील, जय पाटील कुठे आहे?
फोटोग्राफर तो चलचित्र टिपण्यासाठी आतुर झालेला आहे. भारताचा उगवता तारा कालीचरण सोलंकर आणि जगाच्या कुस्तीचा स्पर्धेतला अभ्यास असणारा रिझा इराण.
38 किलो.
घोट्यातनं पट काढला कालीचरणनं आणि तोही तेवढ्या तडफेनं निघून गेला.
हो हो, हलक्या काळजाची माणसं आताच घर गाठा.
आता नुसती वादळापूर्वीची शांतता येणाऱ्या कुस्ती आहेत.
अजून ह्याच्यापेक्षा एका परत एक कुस्ती, अजून 4 कुस्ती आहेत.
हा काय झाडी आहे,
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे येणार आहे, सिकंदर शेख आहे, पृथ्वीराज पाटील आहे,
क्या बात आहे, काय मैदान तापले.
आणि
देवा थापा पण येणार आहे अजून.
ओ देवा थापा तर मैदान उठून उभाच करतय.
गोट्यातून पट काढला रिजानं, दिसण्यावरी जाऊच नका, तो चप्पल चित्ता धरलं का बोलतय. ओ ओ ओ वाहेगुरु वाहेगुरु, निकल के चला गया पहलवान कालीचरण.
नंतर मग
तालिया तो बजाओ.
आणि निकाल झाल्यावर म्हणतंय कसं भाजतंय.
ओ ओ ओ वाहेगुरु. कालीचरण सोलंकर आता मशीन तापलं,
घिशाला हात काढला.
नवदर काढला पाठीवर,
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. पुढच्या प्रेक्षकांनी पाठीमागे दिसत नाही, खाली बसून घ्या.
मोळीला पाय उचलला. त्याचं प्रमुख अस्त्र ब्रह्मास्त्र आहे ते अख्ख्या माहिती आहे कालीचरणची मोळी मोळी. वाहेगुरु. ओ.